तेजस स्वतः कर्णधार बॅटिंगसाठी आला आणि तेजस वरती मान्यवरांचं सहर्ष हार्दिक स्वागत. एक डॅशिंग वक्तृत्व, नेतृत्व आणि इथे मात्र
इकडे बघा, इकडे बघा, सगळ्यांनी समोर बघा.
फुलबाई सरांच्या आदर सत्कारासाठी मी विनंती करतो.
मंगेश.
अर्थातच येऊन जाऊ द्या. वेळेचा विचार केला लगभग फिल्डर रिकासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या.
येस, ओके. इकडे मी का
सीझनचा.
ओके.
तुम्ही बघताय का दोन दिवसापासून इथं हिंदुस्थान माथाडीने जे अ, क्रिकेटचे सामने आयोजित केलेले, पहिले सामने हे महिलांचे घेतलेले आणि दुसरे सामने हे पुरुषांचे होते आणि महिलांनी पण आ, एकदम उत्कृष्ट का क्रिकेट सामने अ, हे केलं, त्यामुळे या सामन्यांना खऱ्या अर्थाने शोभा वाढली महिलांमुळे. आणि आता ही फायनल पण अटीतटीची झाली. आम्हाला बघायला खूप अ, आनंद झाला या गोष्टीचा आणि आयोजनाचं पण खरं म्हणजे मुबारक शेख आणि मंगेश पाटोळे यांनी खूप अ, चांगलं आयोजन केलं. काही कामगार सेना जी आहे आणि हा खरं म्हणजे कामगारांचा विचार करणारा म्हणजे ही हिंदुस्थान माथाडी आहे आणि नुसतं कामच अ, त्यांचं न बघता त्यांच्यामध्ये खेळाडू वृत्ती आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व कामगारांसाठी हे एक प्लॅटफॉर्म तयार केलं आहे.